शेपू आणि पालकचं वरण एकदा जरूर ट्राय करा. हे वरण एकदम स्वादिष्ट आहे आणि लहान मुलांसाठी तर एकदमच छान आहे, पौष्टिक. आणि असं तर भाजी वगैरे खात नाही, तर डाळी बनवून तुम्ही जर चारला तर मुलं आवडीनं खाताल. एक चपातीच्या ऐवजी दोन खाताल. त्यासाठी शेपू आणि पालकला चांगलं स्वच्छ धुवून कट करायचे. त्यानंतर तुरीची डाळला स्वच्छ धुवायचे. त्यानंतर कुकरमध्ये टाकायची हिरवी मिरची, तुरीची डाळ आणि बारीक कट केलेली शेपू पालक, दोन ग्लास पाणी, तीन ते चार सिट्टी येईपर्यंत शिजवायचे. नंतर कढईत तेल गरम झालं की जिरा, मोहरी आणि ठेचलेलं लसण, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि हळद, चवीनुसार मीठ टाकायचे आणि शिजवलेले डाळ. त्याला चांगली उकळी आली की मग तुम्ही गरमागरम चपातीसोबत चुरून खाऊ शकता किंवा भातासोबत, आणि थोडंसं वरतून तूप टाकून खाल तर अजूनच एकदम स्वादिष्ट. एकदा बनवलं तर रोज रोज बनवणार.